नमस्कार, आज आपण बघूयात अशी झणझणीत जर अशी तुम्हाला जर अंडाकरी जर बनवायची असेल, तुमच्या घरी कोण गेस्ट येणार असतील तर अतिशय झणझणीत आणि घरी जे साहित्य अवेलेबल आहे त्यामध्येच एखादी चपाती एक्स्ट्रा जा जाणारी अशी ही अंडाकरी कशी बनवायची ते आज आपण आपल्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर थोडाही वेळ न घालवता आपण ही अंडाकरी कशी बनवायची ते बघूयात. इथे मी पाच अंडी उकडून सोलून घेतलेली आहेत. एक मोठा टोमॅटो चॉप करून घेतला आहे. त्यानंतर तीन मध्यम आकाराचे कांदे, अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. तर इतपत साहित्य आत्ता मी सांगणार आहे तुम्हाला. अजून थोडेसे एक दोन तीन साहित्य आपल्याला लागणार आहे खडे मसाल्यामध्ये, ते मी तुम्हाला तेलात भाजताना सांगणार आहे. तर आता एका कढईमध्ये इथं मी तेल घातलं आहे, दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण जो कांदा मोठा मोठा असा चिरून घेतला होता तो घालून घेऊयात, टोमॅटो घालून घेऊयात आणि छान असं आपण एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घेणार आहे. अद्रक पण घातला आहे, तुम्हा तुम्ही यामध्ये लसूण पण घालू शकता, पण मी यामध्ये लसूण घातलेलं नाही. आम आम्ही ही जी कोल्हापूरची चटणी आहे त्यामध्ये लसूण भरपूर प्रमाणात आम्ही वापरतो, त्याच्यामुळे मी इथं लसूण नाही घातलेला. बघू शकता एक तीन ते चार मिनटं चांगलं परतून घेतल्यानंतर टोमॅटो थोडासा मऊ झाला आहे, कांदाही बऱ्यापैकी आपला शिजलेला आहे. आता त्यामध्ये घालूयात अंदाजे एक चमचा, एक ते दोन चमचा होईल इतपत मी पांढरे तीळ घातले. त्यानंतर एक चमचाभर होईल इतपत आपण जिरे घालायचं आणि परत एक चमचाभर होईल इतपत आपण धने पण घालून घेऊयात. तर इतपत साहित्य आपल्याला लागणार आहे अंडाकरी ही बनवण्यासाठी. आता छान असं मी कांदा टोमॅटो हे चांगलं भाजून घेतले. एक पाच ते सहा मिनटं चांगलं भाजून घ्यायचा. कांदा असा मऊ झाला पाहिजे, पटकन आपली पळी त्यामध्ये घुसली पाहिजे, इतपत आपण भाजून घ्यायचं. तर एक पाच ते सहा मिनटं मी चांगलं मीडियम फ्लेमवरती भाजून आता गॅस बंद केला आहे. बंद केल्यानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या जारमध्ये हे आता काढून घेतले. आता वरून घालूयात फ्रेश अशी कोथिंबीर आणि आता आपण हे छान असं बारीक असं ग्राइंड करून घेणार आहे. पण ग्राइंड करायच्या आधी आपण त्यामध्ये लाल तिखट घालून घेणार आहे. तर हे मी कोल्हापूरचं लाल तिखट दोन ते अडीच चमचे घालून घेतले. आता आपण हे बारीक अशी पेस्ट करूया. तुमच्याकडे जर कोल्हापूरचं लाल तिखट जर नसेल तर तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते घाला, अंडाकरीची चव छान होते. असं काही नाही की कोल्हापुरीच मसाला पाहिजे. आता छान अशी मी बारीक पेस्ट करून पण घेतले. आता एका कढईमध्ये एक पळीभर होईल इतपत तेल घालायचं आणि त्यानंतर आपण बारीक असा चॉप केलेला कांदा घालून घेऊयात.
एकच कांदा घेतला आहे, परतून घ्यायचा एक दोन ते तीन मिनटं. आणि शक्यतो लाल तिखट मसाल्यामध्ये जेव्हा आपण मसाला वाटत असतो तेव्हाच घालायचा, म्हणजे छान अशी त्याला टेक्स्चर येतं. आता दोन मी तमालपत्र घातले, तमालपत्र नक्की घाला, तमालपत्राचा एक वेगळाच असा वास येत या अंडाकरीला लागतो, छान अशी ही अंडाकरी होते. आता दोन ते तीन मिनटं कांदा परतून घेतल्यानंतर आपण जो बारीक असा मसाला करून घेतला होता तो घालून घेऊयात. तर पाहू शकता आपण लाल तिखट आधीच घातल्यामुळे त्याला छान असा कलरही आला आहे आणि छान अशी चव पण येते. त्याच्यामुळं मसाला शक्यतो तेलात न टाकता या पद्धतीने मसाल्यात वाटून घ्या, नंतर तेलात जेव्हा टाकता तुम्ही तर तो मसाला छान असा भाजला जातो मग आणि चव छान अशी येते. छान असं परतून घेऊया, दोन ते तीन मिनटं मी चांगलं परतून घेतले. आता लो फ्लेमवरतीच एक चार ते पाच मिनटं मी असंच शिजू देणार आहे मसाला, म्हणजे अजून छान मसाला आपला चविष्ट आपली ही अंडाकरी होते, म्हणून छान असा आपला मसाला चार ते पाच मिनटं लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा. आता थोडंसं झाकण लावून घेते एक चार पाच मिनटानंतर. बघू शकता छान असं तेल सुटले, याचा अर्थ आपला मसाला छान असा भाजलेला आहे. आता आपण जे अंडी बॉईल करून घेतली होती ती घालून घेऊयात. तर इथं मी पाच अंडी बॉईल करून घेतली होती, ती आता ह्यामध्ये घालून घेतलेत. छान असं मिक्स करून घेऊयात. सर्व मसाला या अंड्याला वर खाली लागला पाहिजे इतपत आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. आता लास्टला घालायचं चवीनुसार मीठ. तुम्हाला जितपत मीठ हवं आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं आता मी मीठ घालून घेतले आणि छान असं परत मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला ग्रेव्ही कितपत हवी आहे तेवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मिक्सरचं जारमध्येच मी पाणी घातले, जेणेकरून जो काही मसाला त्या मिक्सरच्या भांड्याला लागला होता तो सर्व या अंडाकरीमध्ये आपण काढून घेतला आहे. तर इतपत मला आता ग्रेव्ही हवी आहे म्हणून मी इतपत पाणी घातले. आता आपण झाकण लावूया. झाकण लावून गॅसची फ्लेम मीडियम करायची. मीडियम फ्लेमवरती एक पाच ते सहा मिनटं छान अशी अंडाकरी शिजवून घ्यायची. तर पाहू शकता मस्त असं तेल छान असा कटही आला आहे आणि इथं आपल्या अंडाकरी आता तयार झाले आहे. बघू शकता छान असा कट वरती आलेला आहे. आता लास्टला आपण जी हिरवीगार कोथिंबीर आपण चॉप करून ठेवली होती ती घालून घेऊयात. आणि परत एक पाच मिनटं आपण गॅस आता बंद केला आहे. पाच मिनटं मी असंच झाकण लावून ठेवून दिलं होतं कोथिंबीर घातल्यानंतर. आता मी खाली घेतले कढई, बघू शकता छान अशी आपली ग्रेव्ही इथं इथे आपली चविष्ट अशी ही अंडाकरी तयार झाली. पाहू शकता कलर अतिशय सुंदर असा कलर आला आहे. तर तुम्हाला जर चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत कशासोबत पण तुम्ही ही अंडाकरी खाऊ शकता. आता तुम्हाला एका मी बाउलमध्ये पण काढून दाखवते.
तर या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा ही एकदा तरी अंड्याची रेसिपी. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा, कारण ज्या ज्या काही मी नवीन नवीन रेसिपी टाकेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आता लास्टला गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर आणि आपण हे कांद्याचे स्लाईस ठेवून दिलेत. तर इथं आपली ही ग्रेव्हीदार अंडाकरी तयार झाली. नक्की ट्राय करून बघा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक छान नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.